जिल्ह्यात जर पाहिलं तर बावीस शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. धुळे जिल्ह्यातील नऊशे सदुसष्ट शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातील जर आपण पाहिलं तर सात हजार सातशे नव्याण्णव शेतकरी इथे पात्र करण्यात आले. अहमदनगर जिल्ह्यातून बा ब्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आले. एकूण हा नाशिकचा विभाग आहे. आठ पावसाळी हंगाम दोन हजार तेवीससाठी हा जी आर इथे काढण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि कोणकोणत्या जिल्ह्याला जी रक्कम आहे ती मिळणार, किती मिळणार आणि किती जिल्हे यामध्ये समाविष्ट आहे, संपूर्ण ए टू झेडमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, यामध्ये रक्कम जी मंजूर केली ती अक्षरी रुपये एकसष्ट कोटी एकाहत्तर लक्ष एकावन्न हजार इतकी रक्कम जी आहे ती शे शासनाने इथे मंजूर केलेली आहे. हा जो विभाग आहे तो येथे विभाग देण्यात आलेला आहे आणि किती रक्कम यासाठी मंजूर करण्यात आली ती संपूर्णसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. एकसष्ट कोटी एकाहत्तर लक्ष म्हणजे एकसष्ट कोटी रुपये एकाहत्तर लाख रुपये आणि एकावन्न एक्क्याण्णव हजार रुपये इतकी रक्कम जवळजवळ संपूर्ण एकूण राज्यासाठी ही मंजूर करण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यात जर पाहिलं तर बावीस शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. धुळे जिल्ह्यातील नऊशे सदुसष्ट शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातील जर आपण पाहिलं तर सात हजार सातशे नव्याण्णव शेतकरी इथे पात्र करण्यात आले. अहमदनगर जिल्ह्यातून बा ब्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आले. एकूण हा नाशिकचा विभाग आहे. आठ हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेला आहे. आणि नागपूर जिल्ह्यामधून इथे पाच हजार आठशे एकोणतीस तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दहा हजार आठशे त्रेचाळीस शेतकरी, गोंदियामध्ये दोन हजार सेहेचाळीस शेतकरी, अमरावतीमध्ये एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस शेतकरी, यवतमाळमध्ये साठ शेतकरी, बुलढाण्यामध्ये सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकरी, असे एकूण सर्व शेतकरी जे आहे ते पात्रतेची संख्या जर पाहिली तर सदोतीस हजार ही शेतकरी संख्या अमरावती विभागामधून आहे आणि टोटल संख्या चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव इतक्या शेतकऱ्यांना जवळजवळ मदत मिळणार आहे. एकशे कोटी एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये इतकी मोठी रक्कम जी आहे ती शासनाने आज इथे मंजूर केलेली आहे आणि ही रक्कम लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात येईल अशी अपेक्षा आहे आणि भेट होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.